नमस्कार, मी सौ संगीता राकेश केणी आपल्यासाठी काव्यवाचनाची एक अतिशय सुंदर अशी आठवीची कविता घेऊन आलेली आहे. भावस्पर्शी अशी कविता आहे. या कवितेचे कवी आहे डॉक्टर कैलास दौंड. कवितेचं नाव आहे गोधडी. गोधडी म्हणजेच नसतो फक्त चिंध्यांचा बोचका. गोधडी म्हणजेच नसतो फक्त चिंध्यांचा बोचका. गोधडी म्हणजे गोधडी असते, मायेलाही मिळणारी ऊब असते. गोधडी म्हणजे गोधडी असते, मायेलाही मिळणारी ऊब असते. गोधडीला असते अस्तर बापाच्या फाटक्या धोतराचे. गोधडीला असते अस्तर बापाच्या फाटक्या धोतराचे किंवा आईला बापाने घेतलेल्या फाटक्या लुगड्याचे. किंवा आईला बापाने घेतलेल्या फाटक्या लुगड्याचे. आत गोधडीत आत गोधडीत अनेक चिंध्या असतात, बसलेल्या दाटीवाटीनं आईने दटावून बसवलेल्या. आत गोधडीत अनेक चिंध्या असतात, बसलेल्या दाटीवाटीनं आईनं दटावून बसवलेल्या. तेव्हा त्या फक्त चिंध्याच नसतात. तेव्हा त्या फक्त चिंध्याच नसतात, त्यात असतो मामाने घेतलेल्या भाच्याचा जीर्ण कुडता. त्यात फक्त चिंध्याच नसतात, त्यात असतो मामानं घेतलेल्या भाच्याचा जीर्ण कुडता. माहेरातून आलेलं आईच्या लुगड्याचं फटकूर. माहेरातून आलेलं आईच्या लुगड्याचं फटकूर आणि पहिल्या संक्रांतीला बाण घेतलेलं आईनं असंख्य ठिगळं लावलेलं तिचं लाडकं लुगडं. आणि पहिल्या संक्रांतीला बाण घेतलेलं आईनं असंख्य ठिगळं लावलेलं तिचं लाडकं लुगडं. आणि बाच्या कोपरीच्या बाह्या आईनं ते सगळं स्मृतीच्या सुईनं शिवलेलं असते. आणि बाच्या कोपरीच्या बाह्या आईने ते सगळं स्मृतीच्या सुईनं शिवलेलं असतं त्यात. म्हणून गोधडी म्हणजे नसतो चिंध्यांचा बोचका. म्हणून गोधडी म्हणजे नसतो चिंध्यांचा बोचका, ऊब असते ती ऊब असते. धन्यवाद.